विवलेला आहे आणि इकडं भाऊस आपली तयारी करतोय.
थांब रे जरा, त्याला बाजू दे.
हे बघा, कोपचाडीत घुसला इकडं. बाला निकल नाड्या बिड्या लावलेत. कसा वाटतं? तर नमस्कार मंडळी, Gavwala nilya या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
झाले सुरू डबल तुझे
आज आम्ही चाललो आहे कोळी लुक नारळी पौर्णिमेचा शूट करायला चाललो आहो.
कशी कशी घात चालते माहिती
तर इकडं सगळी बघा आमची फॅमिली बी बसली सगळी. इकडं वहिनी, इकडं आमचा दादा आणि आमचा गुटू. तर आम्ही आता घरातून निघलेलो आहे, साडे अकरा झालेले आहेत. तर जाणार आहे पेनला. कुठं रे, काय नाव तुझं?
थोडं
थल. तर चला मग मित्रांनो, आपण निघूया आणि तुम्हाला पुढे गेल्यावर मस्त मस्त दाखवतो. आमचा शूट पण कसा होणार आहे सगळं दाखवतो. चला तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहे मोपाड्यामध्ये, म्हणजे चांबारलीच्या थोडंसं पुढे आहे. आणि अजून इथून खूप लांब जायचं आहे. कुठे जायचं आहे पिंट्या? किती किलोमीटर इथून? चाळीस पन्नास
सत्तर.
ते चिकन काय असतं ते चिकन नट्स ना ते डॉली, चिकन नट्स ना ते
सत्तर किलोमीटर आहे मित्रांनो, सत्तर किलोमीटर जायचं आहे. चिकन नोट्स कसले?
कसलं
चिकनचे असतं ते कॅफेला
हा हा असतात ना.
नगेट
नगेट नगेट इथे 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 कॅफे बघ, हे बघ आतमध्ये इथे, हे बघ इथे, हे बघ कॅफे कॅफे नाद नाद आहे डायरेक्टली ए वन क्वालिटी कॅफे.
तर मित्रांनो, आणि खूप मजा येणार आहे. काय कॅफे का?
हां शंभर टक्के
तू आलेला कधी? कोणाला घेऊन आला?
The pavilion
कोणाला नाही सिंगल पवेलियन.
हा काय बोलतो, खोटा बोलतो.
हा the pavilion ऑर्डर येते ना आपल्याला.
आवरा पण खोटा नको बोलू. इकडे कोणाला तरी घेऊन आला असेल, इकडची पिल्ली बिल्लीची कोणची तरी आणली असेल कंची तरी.
मग इकडे पिल्लेला मारायला कोण येतं इकडे बाई?
आपल्याला पिल्ली नाही जमत आपल्याला
हा आली असेल कुठं बोलतो मैत्रीण.
पैसा
शंभर टक्के कंची तरी आणली असणार.
नाही.
एकटा तर कॅफेला कोणी येऊ शकत नाही, सिंगल कोण जाईतच नाही.
का मित्र मित्र जाऊ शकत ना असं
नाही नाही जाईतच नाही, तर
अरे तुला
थोडीच
कंची तरी आणली असणार.
तुला अडचण नाही ना आपला नाही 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 मी आलतो
तर मित्रांनो, आता तुम्हाला तिकडं गेल्यावर दाखवतो. एक नंबर शूट होणार आहे आपला. भावाने लय अशी केले ना, कपडे बिपडं आणले बाबा, बेकार बेकार, डायरेक्ट डायरेक्ट नाथ करू. आणि तिकडं बोट बीट कुठं मित्राला फोन लावलेला.
पहिले तू नीट नीट भाषा शिक पहिले, ती वाटवून लावून टाकते भाषा.
अरे तिकडं कोणतरी मित्राला फोन लावलेला त्यांनी,
अकरा
कोणला तरी कोणला तरी
हा कोणाला तरी फोन लावलेला त्यांनी, तिकडं बोटी बिटी बघून ठेवल्या.
लवलेला लावल्या नाही लवलेला
तर आता बघू मग तिकडं बोटीन गेल्यावर काय करते ते आता. चला मग तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवताना.
करत्यान
मित्रांनो, टोपली बिपली बघा कसा काय भरलाय सामान माझ्याकडे दिले.
असा निल्या बघा, निल्या चाललाय ओटी भरणार, ओटी भरणार चाललाय निल्या.
आणि आम्हाला ही जिप्सी जिप्सी भेटत होती. जिप्सी ही कुठं पेनच्या गावामध्ये कुठं तरी मार्केटमध्ये जाऊन कुठं तरी शोधली जिप्सी.
जिप्सी नाही, जिप्सी नाही ते
याला काय बोलतात मग?
जिप्सी नाही त्याला क्रिसमस ट्री.
क्रिसमस ट्री. बाबा काय बोलायचे, कुठलं चायना कुठलं अमेरिका फिरून आणलाय, इंग्लंड फिरून आणलाय, समजत नाही. भेटत नव्हती तिला शोधायला पेनच्या मार्केटमध्ये. आणि तिथनं निघलो पैसे आता हे बघ, हा पिंट्या भावाने आपल्या वहिनीसाठी जाम कष्ट घेतलेले आहेत.
भावाने बायकोसाठी जाम कष्ट घेतलेले आहेत.
कुठनं शोधून आणली काय माहीत नाही मार्केटमधून. आणि या बघा माझ्याकडे थांबला दिलाय.
तसा काय मी यांचा कामगार आहे असा माझ्याकडे धंदा दिला. आता इथनं आम्ही पेणवरून निघलो.
या काय मला सांगितलं
आज स्पेशल कामगार बोलवलं आम्ही.
आणि हा हे बघ, यो यो ड्रायव्हर, यो ड्रायव्हर.
एवढं शिव्या गेले बघ ती.
तर चला मग मित्रांनो, आता आपण जवळ आलेलो आहे, एकदम वीस पंचवीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि आपल्याला लागला अलिबाग बीच. ही आली जे एस डब्ल्यू कंपनी.
तुला पाहिजे पाहिजे तुला?
आलं बघते इथं कारंज लावलं,
थांब खाऊ दे तुला, थांब खाऊ घेतो मी इथं बस.
आईने माझ्या पोरीला लय खाऊ
काला लावलं काय माहिती.
खाऊ दे मग.
दिलाय, खाऊ दिलं खाऊ.
ही बघा कारंजे कुणासाठी लावलं काय समजत नाही. इकडे नुसता धुरला उडतोय आणि कारंजे लावून ठेवलं.
थांब नको येऊ. तिला ते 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 आवडतात ना ते, त्यांनी ध्यान पण नाही होणार, त्या बिस्किटात लय घाण करते.
अय्यो बघा काय चालतंय चावाल्या. ही जी एस डब्ल्यू कुठं गेले ती नाव गेला वरती, आता जाऊ द्या. हे बघा काका कसा बसलाय. नमस्कार, फोन लावलाय, हागाला बसलाय असं काय
आणि आणा त्याला.
शी, काय पण बोलता.
बसला तसं, आता काय करणार त्याला. हे कुणाची वाट बघतोय काय माहिती, पका वैतागलाय तर बघा.
लोड आहे त्याच्यावर.
इकडे रोड फोडलाय, एकच सिंगल रोड आहे.
हे पण ते आता बनवला ना रे, पण त्या रस्ता
एक रस्ता तिकडून गाड्या तिकडून येणार. इकडं आलं आता, इकडं असं वाटतंय काय बाबा कोकणातच झालं.
कुठे की मोबाईल मोबाईल कुठे
हे बघा कशी झाड आहेत सुपारी बिपारीची.
इकडं काय बोलता, इकडं तिकडं.
हो वहिनी तुम्ही गप्पा बसा ना, काही पण नका बोलू.
जाऊ दे.
हे बघा डायरेक्ट कोकणात आलं असं वाटतंय रत्नागिरीमध्ये.
इथं पण पाहते.
नुसती इकडं सुपारीची झाडं दिसतात. इकडं कोणतरी तरी थांबले, थांब
हे आमच्या निल्याची वाट बघत होती ना, मग आता येईल ती नंतर,
माझीच वाट बघते वाटते इकडं. चाललंय
Take the next right.
मागून येते ती.
बाबा नटो बाटक बाटक नाही दिसते.
हात काढा तर बाद झाला.
तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहे थळच्या तशी आणि आपली गाडीचं पार्किंग केलेलं आहे. इकडं बघा मोठी बिटी रास, इकडं झालं बिलं बघा. तर तशीच आपल्याला शूट करायचं आहे. हे बघा डायरेक्ट एक नंबर वाटतं. आणि त्यामध्ये पावसाने आम्हाला म्हणजे उन्हाने आम्हाला साथ दिलेली आहे, पाऊस पडत नाही, त्यामुळे एक नंबर वाटतंय डायरेक्ट.
इकडे इकडे शूट शूटरचा दाखव इकडे इकडे दाखव.
बघा इकडं बघा या वहिनी कशा मेकअप करतात आमच्या.
जा इकडून पहिले जा.
इकडं बघा, हे या बघा पाठीत घेऊन आला सगळा मेकअप बिकअप.
का बोलले
ही बघा ही उदास झाली, हिचा मेकअप नाही केला म्हणून बघा कशी बघते रागाने मम्मीकडं. हे बघ
चला.
तिथे तिला पण लावा काहीतरी मेकअप बिकअप, रुसून बसले बघा तुमच्यावरती. तर मित्रांनो, फायनली माझा लुक झालेला आहे. बघा, हा लुक केलेला आहे मस्त इथे विवलेला आहे.
थांब रे जरा, त्याला बाजू दे.
आणि इकडं भाऊस आपली तयारी करतोय. हे बघा, कोपताडीत घुसला इकडं. बा निकल नाड्या विड्या लावलेत. लुक कसं वाटतंय भावा मित्रांनो, कमेंट करून नक्कीच सांगा.
माझ्या घाल चल, माझ्या घाल चल, घाल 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 मागे तुला घाल लवकर माझ्या
भावाचं लुक तुमच्या फर्स्ट टाइम केलेलं आहे आपण आणि अं, कसं वाटतंय कमेंट करून नक्कीच सांगा.
घाल लवकर माझ्या,
आणि आपली व्हिडिओ पण येईल आणि आपल्या ब्लॉगला पण जरा सपोर्ट करा. इन्स्टाला जसं सपोर्ट करता तसंच यूट्यूबला पण करा.
ओढू नको.
आपला I D पण मॉनिटाईज झाला यूट्यूबचा. तर थोडासा चला, तुम्हाला दाखवतो आता नंतर बोटिंगच्या वगैरे शूट. मित्रांनो, तर बघा, आमचा थळबंदरवरती आलो आहे आणि आम्ही असा लुक केलेला आहे.
आम्ही थळ बांद्रावर आलो.
आता इकडे सगळं मच्छी विच्छी वाला टाकलेली आहे बघा, वास येतोय. आणि इकडे आता बोटीच बोटी लागल्या. तर मित्रांनो, आपली आपण म्हणजे कोळी लोक, आगरी कोळी, तर आपला एक थोडंसं बोललो कोळी लुकवरती शूट करावा असा आमचा विचार झाला.
त्याच्यामुळे जरा आपली अवस्था आपण केलीच पाहिजे ना. करूया आपण थोडी एन्जॉय.
म्हणजे आम्ही जरासा लेट विचार केला, तर बोललो केला विचार तर डायरेक्ट फिक्सिंग करून टाकू. आणि आपले पाठीमागं बंधू पंकज शेळके, इकडं सरंजू शेळके, आमच्या वहिनी कशी झाडं लावलेत बघा पाठीमागं.
निल्याला खास संसार घ्याला आम्ही सा-
हा, बेकार काम डायरेक्ट नात करते का, यावंच लागते.
निल्याला खास संसार सांभाळायला घेतो.
तुला बोल खोटं ना बोल खोटू.
हे बघा
आपण असं आलो ना जे गाण्याचे
गाईज, तुम्ही बघू शकता चिंबोरीची पिल्ला बघा किती बाहेर आलेत. ही बघा कितीच बघा, पूर्ण पूर्ण अख्खं भरलेलं आहे. हे बघा, ही बघा किती पालतात बघा इकडे तिकडे. आणि मित्रांनो, आपण इथे शूट करणार आहे. कसं वाटतंय लोकेशन बघा.
बोटी आले त्याच्यामुळे इकडे पाणी नाही येणार, तर पूर्ण बोटी इकडे सगळीकडे. ते मी आलेलो ना तेव्हा इकडे व्हिडिओ.
तर गाईज, आता आम्ही आलोय जेवायला. तर खूप ऊन होता म्हणून मुलं आता गेलो जेवून येऊ, नंतर मग पाच वाजता शूट करू ऊन खाली आल्यावर. हे बघा, टाइमपास आलाय, टाइमपासवरती घसरलं चमचा घेऊन म्हणजे.
आणि ह्यो निल्या आमचा चमचा घेऊन आलाय तो निल्या, एवढा आवरड या निल्या. हा हा निल्या नीट धरतो रे, नीट धरतो रे.
मित्रांनो, टाइमपास करत आहे, टाइमपास आला खाला. आमची रितू बघा कशी खाते आणि वहिनी पण बघा उपवास आहे तरी पण खातात.
म्हणजे आमचा निल्या, या निल्याला एवढा
वास नाही माझा.
श्रावण
खायचा होता. हा भाई चमचा घेऊन आला. ह्यो चमचा, ह्यो चमचा खाली खातोय.
हा
पण दीदी बघा आमची दीदी, दीदीला खायचं म्हणून ही दीदी घे, दीदी घे.
धर.
आता दीदी बघा कशी खाते बघा.
भांडते काका, ती काकाशी भांडते.
ह्यो आवरा बघा, टाइमपास, हा टाइमपास सारखा ह्यो चमचा दारू पितो ह्यो निल्या.
चमच्यान दहा रुपये चमच्यान दहा रुपये.
लोका तांब्यान बी मी चमचा.
तर मित्रांनो, आपली बिर्याणी आलेली आहे दोन बघा. या हावऱ्याने लगेच घेतली इकडे बघ, वाताला घेतली बघ.
शंभर टक्के.
आणि इकडे ही अजून एक आहे हंडी. मित्रांनो, आता खाऊन घेतो, नंतर मग शूटला जातो आणि मग शूट करता तुम्हाला दाखवतो आमच्या पिंट्याचे फोटोचे पोज वगैरे. चला मग खाऊन घेऊया आणि नंतर जाऊया शूटला.
मी कांदा घेऊ का?
तर आमच्या मामांनी
जितारा आहे का ह्यो?
नाही नाही, जितारा नाही, मासा आहे.
आवरा मोठा मासा पकडलाय ना, दाखवतो तुम्हाला.
गोल मासा.
कुठला मासा बोलताय ना?
गोल गोल.
उचला मामा जरा थोडा उचला.
अरे तुम्हीच उचलाचा तर तुमचा फोटो काढायचा आहे ना, आम्ही
उचलेल काय?
उचलू मी
जा- तसे काढतो.
जय उचल.
हे नको.
काय? तर मित्रांनो, आता बघा आमचा कोळी कोळी शूट चालू आहेत आणि आमचा गोटू आणि मी.
ए नील्या गेला, गेली तिकडं.
तू ये ना इकडं, हात दे ना.
अरे
हे बघा कसा येतोय. अरे हे बघा इकडे शूट चालू आहे आता, इकडं शूट बघा कसं चालू आहे.
शूट शूट
आणि आता बोटीत चालू आहे.
हे घेऊन चालला तुम्ही, हे घेऊन चालला.
दादा
कर.
ओके मंडळी, आपली शूट झालेलं आहे आज, शूट झालेलं आहे.
कानातले घालायला.
तर बघा सगळी घरी पॅकअप केलेलं आहे.
एक झाले आता बोला हो.
तर आता चाललेलो आहे घरी.
मामा एक गाणं बोलतो.
मामा बोलतो का? तर मित्रांनो, मामा मामा गाणं बोलतात आहेत, तुम्हाला दाखवतो. मामा होऊन जाऊ दे गाणं.
मला गाणंच नाही.
नाही, एक छोटासा.
काय गाणं आठवे ना, आमचे गाणे बोलणार गेली ती.
गेली का?
तिथे गेली.
बरं ठीक आहे मामा, धन्यवाद, आम्हाला अशी मदत केली थोडीशी. हा हा मित्रांनो चला, मामांना काही गाणी जमला नाही, ती गाणी बनवली त्यांची गेली, कारण की आता बोटी चालल्या म- जाळं टाकायला. हे बघा सगळी जालाच आहे तिथं बघा, सगळा नुसतं जालच जालं तिथे. तर चला मग आपण घरी निघू, कामावर जायचे आज आठ वाजता, सात इथंच वाजलं. तर आता फास्ट जाऊया. आणि हे बघा कसलं खतरनाक सीन वाटतं मित्रांनो. हे बघा हे सगळा मटेरियल पाडलेलं आहे, जालं न बिलं, कसं वाटतं बघा सीन, डायरेक्ट पॉवरफुल. हे बघा. तर चला मग घरी जाऊया.
थांबा थांबा.
झालं अजून अजून काय?
हा चालेल.
देव पावलाय देव माझा मल्हारी, देव पावलाय देव माझा मल्हारी, देवाला गोली घालतान मल्हारी, देव पावलाय देव माझा मल्हारी.
चला
चला, धन्यवाद काका, आम्हाला मदत केल्याबद्दल थोडीशी.
ओके ओके, या या या.
हा ब्लॉग इथंच एंड करतो. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला.
बारक्या कोलम.
Yeah.